Shri Swami Samarth. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं निश्चितच आजचा दिवस तुमचा चांगला जाणार आहे. तसेच येणारा प्रत्येक क्षण हा तुमचा आनंददायी आणि स्वामीमय असणार आहे. त्यामुळं तुम्ही आत्तापर्यंत आपल्या SwamiSamarthMaziAai या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. आजचा आपला स्वामी संदेश नक्कीच खास होणार आहे. आता ज्यांनी थंबनेलनुसार आपल्या स्वामी समर्थ यांच्या दोन्ही भुवईच्या मध्यभागी असणाऱ्या केंद्रबिंदूला ज्यांनी स्पर्श करून इथपर्यंत आले आहेत त्या भक्तांसाठी स्वामींचा काय संदेश आहे ते आता जाणून घेऊया. स्वामी समर्थ सांगतात, बाळा तू थकू नकोस, तुझ्या मी पाठीशी सदैव आहे. तुझ्या संकटांना सामोरं जाण्याची माझी जबाबदारी आहे. तुझ्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटांना परतवून लावण्याची माझी जबाबदारी आहे. तू फक्त तुझे कर्म करत राहा आणि कर्म करत राहा. तू कोणालाही फसवू नकोस, तू कोणाचीही फसवणूक होऊ देऊ नकोस. मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही. आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत. त्या प्रत्येक अडचणींवरती मात करण्यासाठी स्वामी समर्थ हे आपल्या सदैव पाठीशी असतात. स्वामी नेहमी सांगतात, मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. कारण की स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. स्वामींना माहिती आहे की आपल्याला काय हवं आहे. स्वामींपर्यंत आपली इच्छा आपण व्यक्त करत असतो. जरी आपण स्वामींकडे आपली इच्छा व्यक्त केली नाही तरी देव हा सगळे जाणता आहे. तो सर्व सृष्टीचा मालक आहे आणि त्याच्यापासून काहीच लपून राहू शकत नाही. त्यामुळे ते आपल्याला स्वतःहून भरभरून देणार आहेत. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आहे आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवून इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथून खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवे ते भिरकावते, काही क्षण ते हवेतही हसतं, पण ते हसत हसत, कारण त्याचा विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर असावा. कधी कधी वाटतं हे कसं होईल शक्य आहे, पण कधी लक्षात ठेवा की तुमच्या बुद्धीचा कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतं ठरवत असतात. पण स्वामींनी या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यावरती विश्वास असायला हवं. स्वामींनी दिलेल्या प्रत्येक फळाला तुम्ही आशीर्वाद स्वरूप ग्रहण करायला हवं. स्वामी नेहमी आपल्या सात पाठीशी असतात. ते नेहमी आपल्याला आधार देत असतात आणि आपल्याला प्रेरणा देत असतात. त्यामुळं स्वामींचे प्रत्येक विचार आपल्या मनामध्ये रुजवण्याची गरज आहे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे उत्तम पर्याय आहे दुसऱ्याचं भलं झालेली ताकद पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. कोणावरती आपण जळू नये. त्याला जे मिळालं आहे ते त्याच्या कर्मानुसार मिळालं आहे आणि तुम्हाला जे मिळणार आहे ते तुमच्या कर्मानुसार मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही तुमचे कर्म आणि तुमच्या सत्याचा मार्ग सोडू नका, कारण की देव हा त्यांच्याच पाठीशी राहतो. जे सत्य ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी स्वामी असतात, देव असतो, भगवंत असतात, परमेश्वर असतो. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वास श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. देव नेहमी सांगतात की या आधीही कोणी नव्हतं आणि यानंतरही कोणी नसणार आहे, कारण की देव हे आदी आणि अनंत आहेत. या ब्रह्मांडाचे ते मालक आहेत. फक्त एकच शक्ती आहे जी या ब्रह्मांडामध्ये वास करते आणि आपण त्या शक्तीचे फक्त एक अंश मात्र आहोत. देवावर एवढा विश्वास आणि भरोसा ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. याप्रमाणे आपण आपली भक्ती केली पाहिजे. सदा सर्व काळ डोळा दिसो तुझी दिव्यमूर्ती, सदैव ऐकू येऊ तुझी कीर्ती. नाही अधिक मागणे नाही तुझी आस, तुझिया पायी दे जन्मोजन्मी वास. नेहमी आम्ही आपण देवाला हेच मागितलं पाहिजे की देवा, मला तुझ्या पायाशी, तुझ्या चरणाशी भक्तीच्या करण्यासाठी मला तुझं स्थान दे, तुझे चरण दे, की नेहमी मी तुझ्या पायाशी भक्ती केली पाहिजे आणि तुझी सेवा केली पाहिजे. देवाला फक्त हेच मागा तर देव तुम्हाला बघा भरभरून देईल. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहता नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण की तुमच्या हृदयात आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. Shri swami Samarth. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणी असा अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने हा साथ घाला. स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहतील, सदैव राहतील. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण की मी तुमच्या हृदयात आहे. तुमचे नाम घेतो म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. तुमच्या प्रत्येक दुःखांना मी संपवण्याचं काम करतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या सत्याचा मार्ग आणि कर्मनिष्ठेचा मार्ग सोडू नका. तुमच्याकडं काय आहे आणि काय नाही याकडं तुम्ही कधीच लक्ष देऊ नका, कारण की जे आपल्याला मिळत असतं ते प्रत्येकाला आपल्या आपल्या कर्मानुसार मिळत असतं. कर्म हेच आपण आपला धर्म मानून आपण आपलं कार्य केलं पाहिजे.
स्वामींकडे काही मागायचे असेल तर नेहमी आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधीही स्वतःसाठी काहीच मागायची गरज पडणार नाही, कारण की आईची माया ही आपल्या लेकरापाशी असते आणि कुठलेच आई वडील हे सांगू शकत नाहीत की माझ्या मुलाचं वाईट व्हावं. कोणतेच वाई आई वडील वडील मुलगा कितीही वाईट असला तरी हे चिंतत नाहीत की आपल्या मुलाचं वाईट व्हावं, कारण की ते नेहमी देवाकडे आपल्या मुलाचं सुखच मागत असतात, सुखच मागत असतात. त्यामुळं तुम्ही आपल्या आईवडिलांची सेवासुद्धा करायला हवं, कारण की आईवडिलांना देवापेक्षा वरचं स्थान आहे. तिन्ही जे भगवंत आहेत आपले ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापेक्षाही वरती स्थान हे आईवडिलांना मिळालेलं आहे. त्यामुळं आपण आईवडिलांची सेवा आपण करायला हवी. त्यांना कुठल्याही प्रकारचं दुःख आपण पोहोचवता कामा नाही आणि त्यांचं प्रत्येक स्वप्न आपण सत्यात उतरवण्यासाठी निश्चितच प्रयत्न करायला हवेत. देवाला हे कधी सांगू नका की तुम्ही देवासाठी काय केले आहे आणि तुम्ही पुण्यमार्गासाठी काय करत आहात, कारण की देव हा सगळं जाणता आहे, त्याला सर्व कळत असतं. तुम्ही आपलं पुण्यकर्म वाढवण्यासाठी नेहमी दानधर्म करायला हवा, पण तुम्ही दान करत असताना ते नेहमी गुप्त स्वरूपात करायला हवं. तुम्ही दान करत आहात, सर्वांचा वाजवा करत आहात, दान केल्याचं लोकांना दाखवत असाल तर ते दान तुम्हाला कधीच पावणार नाही, ते दान तुम्हाला कधीच पुण्य देणार नाही. त्यामुळं तुम्ही दान करताना नेहमी गुप्त मार्गाने, गुप्त रूपात दान करा. जरी तुम्ही उघडपणे दान करत असाल पण त्या दानात दान करताना लोकांना हे सांगू नका की मी एवढं दान केलेलं आहे, मी हे दिलं आहे, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो. या पद्धतीने तुम्ही दान करत असाल तर तुम्हाला त्या त्या दानाचं फळ मिळणार नाही, ते उलट तुम्हाला पाप मार्गच होईल आणि तुमच्या नशिबी पापच येईल. त्यामुळं तुम्ही दान करा पण ते गुप्त स्वरूपात करा आणि कोणालाही न कळता करा. आणि जरी तुम्ही लोकांना उघडपणे दान करत असाल तर अशा लोकांना दान करा की ज्यांना त्याची खरंच गरज आहे आणि त्या लोकांनी तुम्हाला म्हटलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे की बाबा मला याची गरज होती आणि तू देवाच्या रूपामध्ये माझ्यासाठी धावून आलेला आहात, तर त्यानंतर तुमचं ते दान नक्कीच सत्कर्मी लागेल, त्याचं तुम्हाला पुण्यामध्ये रूपांतर होईल. Shri swamisamarth. असेच नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी, नवनवीन स्वामींचे विचार पाहण्यासाठी आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या SwamiSamarthMaziAai या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद. Shri swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.